ये ये बाळा, ये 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 थोडं, ये ये ये.
अहो काय हे, काय करता तुम्ही?
शिव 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 शिव. अहो नाथ, आधी खाली टाका ते पोर. अहो काय चालवलंय का तुम्ही हे?
का हो, काय झालं?
काय झालं? अहो अस्पृश्याचं पोर ते.
मग पाय पडून मरू द्यायचं त्याला?
अहो विटाळ होतोय ना.
अहो आत्मा निर्लेप असतो, त्याला विटाळ चांडाळाची कसली आली आहे बाधा? त्याचा आणि आपला आत्मा काही वेगळा आहे का?
छे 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 छे. ह्यानं तर फार अगदी कहर केलाय. हा धर्म बुडवणार, रसातळाला जायची वेळ येणार.
जगबुडी होणार, प्रलय होणार.
चला बसू नका इथे, ह्याची पापा आपल्याला भोगावी लागणार आहेत. चला रुद्रकेश्वराला अभिषेक करू. चला.
तुम्ही अभिषेक करा, मी या मुलाला घरी सोडून येतो.
म्हणजे त्या महारवाड्यात जाणार तुम्ही?
हो, तुम्ही येताय? चला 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 बाळा, चल घरी, चल चल चला जायचं. हा. अरे कोणाचं रे लेकरू हे?
नाथ महाराज, आपण आमच्या वस्तीत रानूचा आहे, दाखवतो या.
बोलाव बोलाव त्याला. चल हा बाळा. आ हा हा, चला.
नाथ महाराज आपल्या वस्तीत आल्यात.
नाथ महाराज, नाथ महाराज, तुम्ही माझ्या लेकराला उचलून घेतलं.
अगं लेकरू उन्हात अनवाणी फिरत होत. माझं लेकरू असतं तर तू नसतं घेतलंस. जा त्याला आत घेऊन जा, शांत कर जा.
नाथ महाराज, तुम्ही आमच्या वस्तीत आमचं भाग्य समजायचं. आम्ही जणू परमेश्वरच आमच्या दारी आला असं वाटतंय आम्हाला.
चूक, मी परमेश्वराच्या दारी आलोय. अरे ईश्वर तुमच्यातही आहे.
ते कसं?
राणू, अरे हा भेदाभेद आधी मनातून काढून टाक बरं. ईश्वर काय विद्वान पंडितांचीच जहागिरी आहे? दीन दलित अज्ञानी अशिक्षितांचा तो पालन करताय. तुम्ही स्वतःला कमी लेखू नका.
संस्कृत फक्त भाषा आणि प्राकृत काय भाषा नाही. संस्कृत ग्रंथ करते ते महाकवी, मग प्राकृती काय उणावी? कपिलेचे म्हणावे क्षीर, मा इतरांचे काय ते नीर. वर्णस्वादे एकची मधुर, दिसे साचार सारिखे. संस्कृत वाणी देवे केली, प्राकृत तरी काय चोरापासून झाली. राणू, अरे श्रेष्ठ कनिष्ठ असं काही नसतं. या सगळ्या पोकळ वल्गना आहेत बघ.
नाथ महाराज, आमची एक विनंती आहे तुम्हाला. आमच्यासारख्यांना देवळात जाता येत नाही, तर आमच्यासारख्यांची विनंती आहे तुम्हाला की आमच्यासाठी पण एक भारूड करावं.
<laughs> करूयात करूयात.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
महाराज महाराज महाराज, अहो थांबा.
का रे, काय झालं?
काय म्हणताय काय तुम्ही?
हा मग?
अहो रात झाली इथे आणि तुम्ही म्हणताय सूर्य उगवला.
<laughs> अरे राणू, हा साधा सुद्धा सूर्य नव्हे बरं, ज्ञानरूपी सूर्य. ज्ञानाचा सूर्य उगवला आणि अज्ञानाचा अंधकार दूर झाला, म्हणून त्या ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून हे भारूड सुरू करायचं असतं.
महाराज, अहो भारूड म्हणजे काय हो?
अरे भारूड म्हणजे बहुरूढ भाव, अपभाव जो आपल्या समाजामध्ये रुजलेला आहे. विचार आणि आचारांच्या विकारांवर मात करण्यासाठी ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून सुरू करायचं, म्हणून ते भारूड.
नाही, मला हे पटलं बरं का महाराज.
पटलं ना?
होय होय,
बया बया बया, म्हणजे हे असं असतंय व्हय?
असं
हा, मग आता तुम्हा सगळ्यांना पटलंय ना?
होय.
मग आता माझ्या बरोबर भारूड म्हणणार ना?
हो म्हणणार.
मग म्हणा, सूर्य उगवला प्रकाश पडाला.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.